नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण पूर्वी बनवली जायची, आत्तासुद्धा बनवली जाते, परंतु माझ्या मम्मीला खूप छान अशी ही पुडाची वडी बनवायला येते. तर तिच्याच हातून आपण ही वडी कशी बनवायची ते आज पाहणार आहोत आणि सर्वांना आवडते, खूप छान चवदार अशी खमंग तयार होते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी आपल्याला पीठ मळावं लागतं आणि ते त्याचं हे वाटण बनवायचं आहे. तर लसूण घेतलेलं आहे, जिरं घेतलेलं आहे, थोडंसं जास्तच घ्यायचं आहे म्हणजे छान चवदार तयार होतं पीठ. त्याचबरोबर मीठ घेतलेलं आहे, लाल तिखट घेतलं आहे, याच्याऐवजी हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता आणि कोथिंबीर हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर या वडीसाठी मसालासुद्धा तयार करावा लागतो आणि त्या मसाल्यासाठी तीळ घेतलेले आहेत. तिळामुळे खूप खमंग अशी चव लागते. त्याचबरोबर खडे मसाले घेतले आहेत, याच्यामध्ये सर्व खडे मसाले थोडे थोडे आपण घेतलेले आहेत, पाहू शकता. त्यानंतर धने घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत आणि खोबरं घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला याच्यामध्ये कांदासुद्धा घ्यायचा आहे. हा कांदा भरपूर असा घेतलेला आहे. आता हे सर्व आपल्याला भाजून घ्यावे लागतात. त्यानंतर आपण जे पीठ मळण्यासाठी जे मसाले दाखवले होते ते छान असे बारीक केलेले आहेत. त्याच्यामध्ये पाणी घालून ते पुन्हा बारीक केलेले आहेत, म्हणजे छान असं सर्व पिठामध्ये एकत्र होतात. आता याच्यामध्ये आणखी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे बेसन पीठ वापरलं जातं, बेसन पिठापासूनच ही वडी जी आहे ती बनवली जाते. हे बेसन पीठ घेतलेलं आहे, त्या पाणी टाकून थोडं थोडं करून हे छान असं घट्टसर पीठ मम्मीनं या ठिकाणी मळून घेतलेलं आहे. आता याच्यावरती थोडंसं तेल घातलेलं आहे आणि पाहू शकता मऊ परंतु घट्ट असं आपल्याला हे पीठ मळावं लागतं. छान पीठ मळलेलं आहे. आता याला वरतून थोडंसं तेल लावून हे आपण बाजूला दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूयात आणि तोपर्यंत आपल्याला याचा मसाला तयार करायचा आहे. जो मसाला घेतलेला आहे आपण तो सर्व आपल्याला भाजून घ्यावा लागतं. त्यासाठी गॅसवर एक लोखंडाची कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण सुरुवातीला खोबरे भाजून घेणार आहोत. हे खोबरे जे आहेत ते मस्त असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि त्यासाठी थोडंसं आपण याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत आणि तेल टाकून आपल्याला मस्त असे लो गॅसवरतीचे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे छान भाजले जातात. तर या ठिकाणी खोबरे भाजून झालेले आहेत, काढून घेऊयात. त्यानंतर आपण याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवूनच भाजायचे आहेत, म्हणजे छान आतपर्यंत भाजले जातात. तर शेंगदाणेसुद्धा या ठिकाणी मस्त असे भाजले आहेत, ते सुद्धा काढून घेऊयात. त्यानंतर आपण तीळ भाजून घेणार आहोत. तीळ तर पटकन भाजतात आणि गॅसची फ्लेम ही अगदी लो ठेवायची आहे, नाहीतर पटकन करपले जातात. तीळसुद्धा आपले मस्त या ठिकाणी भाजून झालेले आहेत, काढून घेऊयात एका ताटामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे खडे मसाले आणि धने घेतलेले आहेत ते दोन्ही आपण एकत्रच भाजून घेणार आहोत. ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता हे भाजण्यासाठी आपण थोडंसं अगदी तेल टाकणार आहोत आणि तेल टाकून हे मस्त असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अगदी पटकन हे भाजले जातात, छान असे भाजलेले आहेत. आता हे सुद्धा आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत.
आणि त्यानंतर आपल्याला शेवटी कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांदा भाजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे गॅसची फ्लेमसुद्धा हाय केलेली आहे, म्हणजे छान मस्त असा कांदा भाजला जातो. थोडासा कांदा भाजल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि तेल घालून पुन्हा आपल्याला हा आणखी भाजून घ्यायचा आहे. मस्त असा काळपट होईपर्यंत आपण हा कांदा भाजलेला आहे. आता गॅस बंद होऊ देऊयात आणि हा कांदा असाच थंड होऊ देऊया. त्यापर्यंत आपल्याला वाटण बाकीचं जे आहे ते आपल्याला आता बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण लसूण ॲड केलेला आहे आणि कोथिंबीर ॲड केलेली आहे. हे सर्व आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कांदासुद्धा थंड झाल्यानंतर आपण याच्यासोबतच बारीक करणार आहोत. तर हे सर्व जे आहे ते मम्मीने उकळामध्ये बारीक केलेलं आहे आणि खोबरं आणि कांदा बारीक करताना याच्यामध्ये मीठसुद्धा घातलेलं आहे, कारण व्हिडिओमध्ये मीठ घातलेलं स्किप झालेलं आहे. तर बऱ्याच जणांना वाटेल की याच्यामध्ये मीठ घातलं नाही, तर हे बारीक करताना मीठ घातल्यामुळे पटकन बारीक होतं, त्याच्यामुळे याच्यात मीठ कुटतानाच घातलेलं आहे. तर यानंतर सर्व मसाला तयार झाल्यानंतर याच्यामध्ये दीड चमचा घरगुती काळा मसाला घातलेला आहे किंवा आपल्याला चवीनुसार कमी जास्त या तिखटाचं प्रमाण करू शकता. आता हे सर्व मसाला जो आहे तो आपला तयार झालेला आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला हा ओला करून घ्यायचा आहे, म्हणजे वड्यामध्ये अगदी छान असा चिटकून बसतो वड्यांना. त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला थोडासा हा मसाला जो आहे तो ओला करून घ्यायचा आहे. आता आपला मसालासुद्धा तयार आहे, पीठसुद्धा तयार झालेलं आहे. तर आपण वड्या करायला घेऊया. तर त्यासाठी आपल्याला चपातीप्रमाणे अशी एक उंडा करून घ्यायचा आहे आणि याची आता लाटी करायची आहे, म्हणजेच लाटून घ्यायचं आहे. चपातीप्रमाणेच आपल्याला हे लाटायचं आहे. पीठ घट्टसर केल्यामुळे आपल्याला छान मस्त असं हे लाटता येतं आणि बेसन पिठाचा वापर करूनच आपण हे लाटूनसुद्धा घेणार आहोत. तर मस्त अशा सर्व लाट्या ज्या आहेत त्या आपल्याला सुरुवातीला लाटून घ्यायच्या आहेत. एकदमच आपण सर्व लाटून घेणार आहोत.
आता पाहू शकता ही जी आहे ती मस्त अशी मम्मीनी लाटलेली आहे. तर ह्याची पातळसुद्धा पाहू शकता, छान पातळच अशा आपल्याला ह्या लाटून घ्यायच्या आहेत. आता हे एका ताटामध्ये काढून ठेवूयात आणि त्यानंतर बाकीच्या सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला सर्व लाटून घ्यायचे आहेत. आता तोपर्यंत मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चाळणी ठेवलेली आहे आणि पातेल्यात खाली पाणी टाकलेलं आहे आणि चाळणीवरती पांढरं कापडसुद्धा ठेवलेलं आहे. आणि याच्यावरती आपण आता ज्या वड्या केलेल्या आहेत त्या वड्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. आता हे झाकून ठेवूया, म्हणजे छान अशी वाफ तयार होईल. तोपर्यंत हे लाटूनसुद्धा झालेलं आहे. तर या सहा लाट्या तयार झालेल्या आहेत. तर याच्यावरती मसाला आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे आणि जर हाताला चिटकत असेल तर तो आपल्याला जी बोट आहे ती थोडीशी पाण्यामध्ये बुडवायची आहेत, म्हणजे छान व्यवस्थित असा मसाला आपल्याला याला लावता येतो. तर व्हिडिओमध्ये पाहू शकता मम्मीने अशा पद्धतीने हा मसाला मस्त असा सेट केलेला आहे याच्यावरती.
छान असा लावलेला आहे. आणि ओला केल्यामुळे काय होतं की हा मसाला वडीमध्ये छान असा राहतो, बाजूला निघत नाही. त्यासाठी थोडासा अगदी थोडासा हा ओला करून घ्यायचा आहे. सगळं ठिकाणी व्यवस्थित असा, खूप जास्तही नाही आणि कमी नाही, मीडियम असा हा मसाला लावून घेतलेला आहे. खूप छान खमंग अशा ह्या वड्या ज्या आहेत त्या तयार होतात. आता त्यानंतर सर्व मसाला लावून झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने रोल करायचा आहे आणि हा रोल जो आहे तो थोडासा चपटा करायचा आहे, गोल आपल्याला करायचा नाही आणि छान दाबून घ्यायचा आहे. म्हणजे ह्याचं जे रोल आहे तो व्यवस्थित सेट राहतो, बाजूला निघत नाही. आता अशाच पद्धतीने आपण जे सर्व लाटलेल्या लाट्या आहेत त्यांनासुद्धा मसाला हा लावून घेणार आहोत आणि याचे रोल आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. आता चार रोल मम्मीने या ठिकाणी बनवून झालेले आहेत. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये ते वाफवायला ठेवणार आहोत, कारण एकदम सगळे बसणार नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला सुरुवातीला जेवढे बसतील तेवढेच ठेवायचे आहेत. आता हे छान पाणी उकळत आहे, वाफ तयार झालेली आहे. त्यानंतरच आपण हे जे रोल तयार केलेले आहेत ते याच्यामध्ये ठेवणार आहोत. तर सुरुवातीला मी याच्यामध्ये तीनच रोल ठेवणार आहे, कारण तीनच व्यवस्थित बसतात, आपल्याला गर्दी करायची नाही, एकाला एक चिटकूनसुद्धा ठेवायचे नाहीत, कारण ते वाफल्यानंतर थोडेसे मोठे होतात आणि एकाला एक चिटकू शकतात. त्याच्यामुळे आपल्याला जेवढे बसतील तेवढेच ठेवायचे आहेत. आणि नंतर झाकण ठेवून ह्यांना बारा ते दहा मिनटं छान अशी वाफ काढून घ्यायची आहे, वाफवून घ्यायचे आहेत. तर दहा ते बारा मिनिटानंतर आपल्याला चेक करायचं आहे. तर मस्त असे पाहू शकता तयार झालेले आहेत आणि हाताला अजिबात चिटकत नाही, म्हणजे आपल्या वड्या छान अशा वाफलेल्या आहेत, शिजलेल्या आहेत. आता आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. खूप गरम आहेत परंतु आपल्याला लगेच काढायचे आहेत, कारण आणखी ज्या शिल्लक तीन आहेत त्यासुद्धा वाफवून घ्यायच्या आहेत. त्यामुळे ह्या ज्या आहेत त्या वड्या मी लगेच काढून घेणार आहे आणि बाकीच्या आपल्याला या ठिकाणी ज्या तयार झालेल्या आहेत तोपर्यंत त्यासुद्धा आपण ह्या वाफवून घेणार आहोत. तर पुन्हा झाकण ठेवूयात. त्या ज्या तीन शिल्लक राहिलेल्या आहेत त्या आपल्याला थंड होऊ द्यायच्या आहेत आणि नंतर आपण ह्या कट करून घेणार आहोत. त्या या ठिकाणी थंड झालेल्या आहेत, मस्त अशा आपण हातात धरू शकतो आणि त्यानंतर आपण कट करणार आहोत, म्हणजे छान अशा कट होतात. कोणी कोणी अगोदर कट करून सुद्धा नंतर वाफवून घेतात, परंतु मम्मी जी आहे ती नेहमी अशाच पद्धतीने नंतरच कट करते. तर पाहू शकता ज्या कापणीचा आकार असतो त्याप्रमाणे आपल्याला थोड्याशा तिरकस अशा ह्या कट करून घ्यायच्या आहेत आणि हव्या त्या साईजमध्ये म्हणजे मोठ्या किंवा लहान अशा कट करू शकता. तर मी ह्या मीडियम साईजमध्ये कट केलेल्या आहेत. पाहू शकता किती मस्त अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. अगदी मसालासुद्धा आतपर्यंत छान असा बसलेला आहे, अजिबात बाहेर निघत नाही. तर सर्व वड्या ज्या आहेत त्या कट करून झालेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे कोणी डीप फ्राय करून घेतं किंवा हलक्याशासुद्धा फ्राय करून घेतल्या जातात. तर मी ह्या वड्या ज्या आहेत त्या शालो फ्रायच करून घेणार आहे, कमीत कमी तेलामध्येच. जास्त तेलामध्ये सुद्धा करू शकता, परंतु तेलकट होतात आणि अशासुद्धा खायला अगदी छानच लागतात. मम्मी नेहमी अशाच पद्धतीने कमीत कमी तेलामध्येच म्हणजे हलक्याशा छान अशा परतवून घेते. तर तव्यामध्ये आपल्याला छान तेल टाकून थोडंसं तेल जास्त टाकायचं आणि मस्त अशा खमंग दोन्ही बाजूने आपल्याला परतवून घ्यायचे आहेत.
छान ब्राऊन रंगापर्यंत आपल्याला ह्या मस्त अशा परतवून जोपर्यंत वरची बाजू आहे त्यांची छान कडक होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या मस्त खमंग परतवून घ्यायच्या आहेत. यामुळे याची चव जी आहे ती खूप छान लागते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ह्या डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर पाहू शकता अगदी मस्त अशा ह्या वड्या ज्या आहेत त्या आपल्या आता या ठिकाणी परतवून झालेल्या आहेत, छान भाजलेल्या आहेत. आता आपण ह्या एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. सर्व परतल्यानंतर मस्त अशा आपल्या वड्या खमंग तयार झालेल्या आहेत. आता बाकीच्या सुद्धा ज्या झालेल्या आहेत त्या आपण अशाच पद्धतीने सर्व परतवून घेणार आहोत. अतिशय मस्त तयार होतात, खायला तर सर्वांनाच आवडतात, परंतु करायला थोडीशी वेळ लागतो, त्यामुळे करायला तर नको वाटतं, परंतु खायला आवडतात. मम्मी नेहमी बनवते सर्वांसाठी आणि तिच्या वड्या बनवलेल्या सर्वांनाच आवडतात. तुम्हाला सुद्धा ह्या वड्या कशा वाटल्या ते नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्या असल्यास ट्राय देखील करा आणि तुमच्या कशा झाल्या ह्या सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. तर सर्व वड्या ज्या आहेत त्या आपल्या ह्या तयार झालेल्या आहेत. तीन रोल जे आहेत ते मी कट करून हे छान असे परतवून घेतले आहेत. पाहू शकता आतमधून सुद्धा किती मस्त अशा सुंदर दिसत आहेत आणि खायला तर तेवढ्याच अप्रतिम लागतात. ह्या वड्यात परतवून घेतल्याच्या नंतर दोन ते तीन दिवस सहज टिकतात आणि ह्याचे जे रोल आहेत ते न परतता फ्रीजमध्ये ठेवले तर हवे तेव्हा आपण बाहेर काढून तळून ते खाऊ शकतो. फ्रीजमध्ये आठ दिवस तर सहज आरामात टिकतात. तर तुम्हाला ही पुडाची वडी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.